मुंबई शहर आणि उपनगराला रात्री एक ते सकाळी सात या दरम्यान पावसानं झोडपून काढलंय. सहा तासांच्या कालावधीत विविध ठिकाणी तीनशे मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळं रेल्वेसह रस्ते वाहतुकीवरही परिणाम झाल्यानं चाकरमान्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. अशातच हवामान खात्यानं वर्तवलेल्या ताज्या अंदाजानुसार पुढील तीन तास शहरासह उपनगरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार मुंबई शहर आणि उपनगरामध्ये दुपारी एक वाजेपर्यंत मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळू शकतो. तसेच पुढील चोवीस तासात शहरातील काही ठिकाणी मुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. रात्रभरात झालेला पाऊस आणि आता पुन्हा एकदा हवामान खात्याकडून अलर्ट जारी करण्यात आल्यानं मुंबईकरांनी शक्य असल्यास घराबाहेर पडणं टाळणंच आवश्यक आहे. मुंबई महानगरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच सोमवारी दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी समुद्रात चार पूर्णांक चाळीस मीटर उंचीची भरती आहे. या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून तसेच विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून मुंबई महानगरातील सर्व महानगरपालिका, शासकीय आणि खासगी माध्यमांच्या शाळांना तसेच महाविद्यालयांना दुसऱ्या सत्रासाठी देखील सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. व्ही आर पवार सारीजमधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा, डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.